Hello friends, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज मी घरीच होते, सुट्टी काढलेल, तर मग आवरत होते कपाट, खूप खूप राडा पडलेला. मग म्हटलं आता कपडे अशी आवराय घेतलेत, तर म्हटलं तुम्हाला साड्या पण दाखवाव्यात. म्हणजे जास्त नाही आहेत, मोजक्याच साड्या आहेत माझ्याकडे. म्हणजे साड्या कुठल्या मुलीला आवडत नाहीत, प्रत्येक मुलीला आवडतात आणि मला पण खूप आवडतात. तर थोड्याफार माझ्याकडे साड्या आहेत मोजक्याच. कलेक्शन दाखवीन, कलेक्शन नाही म्हणू शकत आपण, कारण लग्न तर माझं कसं झालं त्यावेळेस लग्नात तर एकच साडी होती, त्याच्यावरती सगळं. पण त्यानंतर ज्या माझ्याकडं आलेल्या आहेत साड्या आणि रोहितनी पण घेतल्या, त्या सर्वच साड्या मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि मला वाटते अशी या जगात एक पण मुलगी नसेल जिला साड्या आवडत नसतील. मला पण असं कधी घालायला तर नाही होत, पण काही कार्यक्रम असला की साडी घालायला खूप आवडते मला पण. पण डेलीला तर नाही घालू वाटत, पण कधीतरी खूप आवडते घालायला. डेलीला सिल्क असेल तर छान वाटतं. तर चला जास्त वेळ न घालवता तुम्हाला दाखवते साड्या. तर सगळ्यात फर्स्ट माझी पहिली आणि फेवरेट साडी, टँग. तर ही साडी मला खूप जास्त आवडते आणि ही आहे ना लग्नाच्या अगोदरची साडी आहे. कुत्रे आज बघ कशी भुकतेत. आत्तापर्यंत ना सगळं सामसूम होतं आणि मी व्हिडिओ सुरू केला की काय ना काही खटपट आवाज धडधड चालू होती, टाळ कसं टकतं. बरं जाऊ द्या, दाखवते तुम्हाला. तर ही आहे सगळ्यात फेवरेट माझी साडी आणि ही लग्नाच्या अगोदरची आहे. आणि हो, अजून एक स्पेशल साडी मला तुम्हाला दाखवायची आहे, पण ती नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवीन, जी मला रोहितने ना लग्नाच्या अगोदर घेतलेली ती साडी. आणि लग्नातली पण साडी मी तुम्हाला याच्यासोबतच दाखवीन, नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवीन, कारण ती साडी आता माझ्याजवळ नाही आहे, पण मी ती मागवीन साडी, मग मी तुम्हाला दाखवीन. माझीच चॉईस होती आणि आता वाटते यार काय चॉईस होती माझी, पण ठीक आहे, लहान होतो त्यावेळेस तेव्हा घेतलेली रोहितनी, तर ती पण दाखवीन साडी. आणि मी रोहितला कधीच असं हाय बजेटमध्ये सांगायची नाही. हा ना, त्या मला माहीत होतं तो कॉलेजच करतोय, त्यामुळे त्याच्याकडे पैसे नसायचे, त्यामुळे मी कधी त्याला असं मला हे पाहिजे ते पाहिजे असं केलंच नव्हतं. तर हे आहे बघा माझी one of the favourite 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 sari, खूप आवडते. आणि हो, अजून याचा ब्लाऊज शिवलेला नाही आहे मी, हा ना तसंच आहे, पण शिवणार आहे मी. सो चला आता अजून दाखवते तुम्हाला. खूप छान साडी आणि रंग पण, रंग कसा आहे पार्टी वेअरला खूप छान आहे ही साडी.
आणि ही पण खूप छान आहे साडी आणि सिल्क साडी. हा, ह्या साडीची प्राइस किती माहिती आहे का? तेवीसशे रुपये आहे ह्या साडीची प्राइस. कंप्लीट तेवीसशे रुपयाला पडली हा, कंप्लीट मला आठवतंय. आणि आहे ना ही साडी साडेआठशे रुपयाची. आता तुम्ही म्हणसाल या साडीत ही एवढी साडी अट्रॅक्टिव्ह तर नाही वाटते, पण तरी पण तुम्हाला सांगते एवढी चापून चुपून बसते ना साडी, इमॅजिन पण करू शकत नाही. आणि मी ही साडी कोणाच्या तरी अंगावली काढून घेतली, मला आवडली दे म्हणून.
साडी मला. तर ही मला सक्रातीला घेतली, लास्ट सक्रातीला साडी. तर ह्या यांना घेतलेली होती साडी मला, नेव्ही ब्ल्यू कलर. आणि हा पण कलर खूप छान आणि उठून दिसतो. हा, आणि आता ब्लाऊज शिवलेला आहे. या दोन्हींचा ब्लाऊज शिवलेला नाहीये, मी ब्लाऊजच शिवलेला नाहीये, मला शिवायचे सर्व. रोहित म्हणायचं राहू दे नंतर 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 ब्लाऊजला किती चार्जेस आहे, त्यामुळे ठेवलं ठेवलं आणि आता सगळ्याच एकदम लोड आलाय. हा ना, पण आता मी शिवणार आहे बाबा, वर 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 वर. आणि मला तर सक्रातीला साडी घ्यायची आहे. हा ना, आई यांना तर आई तर बोलले नाही आता. तर ही पण साडी म्हणजे ही घरातलीच साडी होती. ही साडी ह्याची म्हणजे काय काय असतं, लग्न झाल्या झाल्या एकच साडी होती माझ्याकडे, ती पण तिकडं. आणि अचानक आमचं ते लग्न कसं होतं तुम्हाला माहीतच आहे, त्यामुळे ही साडी घरातलीच होती. आणि याचाच ब्लाऊज आईंनी पटकन शिवला पूजेला बसण्यासाठी, तेव्हा मी फर्स्ट टाइम साडी घातलेली. तर ही आहे ती साडी. आता बघू कधीतरी घालीन मी. हिचा पण रंग छान आहे, रेड कलर आहे. आणि हिची प्राइस मला नाही माहिती आहे. आणि हा, हिची पण प्राइस किती, बावीसशे का काहीतरी आहे अशीच, हिची प्राइस नाही माहीत. हा, आता ही आली, ही रोहितने पाडव्याला घेतली आहे. सगळ्या साड्या मला रोहितने घेतल्या बरं का. एक एक साडी आई अण्णांनी घेतली आणि एक दोन आहेत माझ्या जुन्या साड्या आहेत दोन तीन. तर हा येलो कलर आहे, माझी खूप इच्छा होती येलो कलरची साडी, पण ही तर एवढी नाही आहे, मला अजून काठपदरामधून येलो कलर घ्यायचा आहे. तर ही मला चौदाशेला पडली साडी. आणि यातूनच नाही नाही बरोबर चौदाशेला ही साडी मला चौदाशेला पडली. आणि छान ही पण साडी चापून चुपून बसते. तर ही रोहितने मला पाडव्याला घेतलेली साडी, छान आहे छान आहे. मला खूप साड्या आहेत आपल्याकडे, पण तरी पण मला साड्या हव्याच असतात, म्हणजे सगळ्यांनाच साड्या हव्या असतात. आणि आता ही साडी, ही साडी मला रोहितने गेल्या पाडव्याला घेतलेली आहे. हां बरोबर. नाही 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 त्या दिवाळीत तर आम्ही आमचं खायचं वांदं होतं. थांबा,
कधी घेतली?
काहीतरी असा कार्यक्रमच होता बरं का, नवरा बायकोचा सण होता, पण मला आता आठवत नाहीये. ही पाडव्याला घेतली, संक्रांतीलाच घेतली ही साडी रोहितने मला. हा, ही रोहितने घेतली, ती आई अण्णांनी घेतली, बरोबर. ही गेल्या संक्रांतीला घेतली रोहितने, संक्रांतीलाच घेतली, हा संक्रांतीलाच घेतली. आणि पण साडी खूप छान आहे आणि खाली आम्हाला ना साडेआठशे रुपयाला भेटली. पण साडी खूप छान आहे, माहिती एवढी चापून चुपून बसते ना. साडेआठशेला भेटली ही साडी. आणि रोहितचं बजेट होतं त्यावेळेस, रोहित मला हजारच्या वरती जायचं नाही, म्हटलं नाही.
तर ही साडी मला रोहितने आत्ता घेतलेली आहे दिवाळी पाडव्याला, आणि तुम्ही बघितलं असेल मिनी व्लॉगमध्ये. तर ही साडी मला बावीसशे रुपयाला पडली आणि भयंकर छान साडीचं सूत आहे. आणि तुम्हाला सांगते हिचा पण ब्लाऊज शिवलेला नाही आहे आणि मी फक्त आत्तापर्यंत दोन का तीन साड्यांचे ब्लाऊज शिवलेत बस.
हम्म. हे तसेच पेंडिंगला पडले पडले ते पडले, पण आता मी शिवणार आहे, एक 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 शिवणार आहे बाबा. हा ना, लागतात कधी घालायला आणि मला साड्या आवडते रील्स वगैरे पण बनवायला. आता ही एक साडी आहे आणि ही खाली साडी ना तुम्हाला सिरियसली खोटं वाटेल, ही साडी मी ऑनलाईन मागवलेली आहे मीशोनी आणि मला ही साडी चांगली लागली माहिती आहे का, खूप छान लागली. म्हणजे मला वाटलं नव्हतं एवढी चांगली येईल म्हणून. आणि त्यावेळेस कसं होतं माहिती आहे का, आम्ही नवीन शिफ्ट झालेलो, तर असं झालं आम्ही पुण्यामध्ये नवीन शिफ्ट झालेलो आणि दिवाळी होती तोंडावरती आणि आमचं खायचं वांदं आणि साडी पण रोहितला पण वाटत होतं की ठीक आहे पहिला पा पहिली दिवाळी माझी, पहिल्या दिवाळीला मला साडी नव्हती आणि मग रोहितला पण वाटलं ठीक आहे मागव. मग ही I think पाचशे चारशे पन्नास चारशे पन्नासची साडी आहे, पण चांगली लागली आणि मी ब्लाऊज पण लगेच शिवून घेतला आणि घातला पण, कारण एकमेव म्हणजे लग्न मला साड्याच नव्हत्या त्यावेळेस, तर एक फक्त एक एकच साडी होती, ती पण लग्नाची तेवढीच साडी होती माझ्याकडं आणि दुसरी जी आईंनी पूजेत मला दिलेली तेवढीच. तर त्या व्यतिरिक्त माझ्याकडे साड्या नव्हत्या, त्या ऑलरेडी घालून झालेल्या. आणि मला मला पण एक प्रत्येकाची हौस असती आणि ल दिवाळीला तर मला साडी नव्हतीच, मग रोहितने घेतली. रोहित म्हटलं ठीक आहे घे. मग तेव्हा मला ही ऑनलाईन मागवलेली आम्ही. रोहित म्हटला ठीक आहे आता काय ऑनलाईन तर ऑनलाईन, म्हणून त्याने ह्यावेळेस मला चांगली साडी घेतली, कारण मला पहिल्या दिवाळीला अजिबात साडी भेटली नव्हती चांगली, त्यामुळं मग ही साडी पण ही मला खूप का जवळची वाटते माहिती आहे का, कारण त्यावेळेस आमची परिस्थिती अजिबात कुठंच काय खर्च करायची नव्हती. आणि रोहित त्याचा प्रॉब्लेम कधी घरी सांगत नाही पहिली गोष्ट, कायम कधी मागत पण नाही, लय लय अडचण आली तरच. आणि मग मी पण असं नाही का, तर मी त्याला हट्टच केला नाही की मला पाहिजे ही, पण मी आपली नुसती नाही का म्हटलेली त्याला बघू म्हटलं, पण त्याने घेतली. आणि त्यावेळेस ते पाचशे रुपये आमच्यासाठी ना दहा हजारागत होते, त्यामुळे ही साडी खूप स्पेशल आहे. कारण आत्ता माझ्या डोळ्यात ही पण वाट असं डोळंही झाले माझं, पण येस ही साडी त्यामुळे मला स्पेशल आहे.
माझ्या भावांनी. तर ह्या साड्यांची मला प्राइस माहीत नाही आहे, पण अजून तर घातलेलं नाही आणि ह्यांचं सुद्धा ब्लाऊज मी अजून शिवलेलं नाही. आता मला वाटायला लागलं शुभमलाच ना आता ब्लाऊज शिवायला मला पैसे देईल, <laughs> ते म्हणाल राहू दे तू साडी दे मला माघारी, मी माझ्या बायकोला देतो. तर ही पण साडी मला शुभमने घेतलेली आहे आणि छान आहे ही पण साडी, चाकून चुकून बसेल, पण अजून घालायचा मुहूर्तच नाही आला, पण घालेन. आणि ही साडी ही पण साडी मला शुभमनेच घेतली आहे, कारण त्याचं काय झालं, आणि ही साडी घातलेली आहे मी, छान वाटते माहिती आहे का. तर याचा ब्लाऊज नाही आहे शिवलेला मी. तर तुम्हाला सांगते ही साडी आहे ना आता घातलेली मी लक्ष्मीपूजनला, तर छान आहे साडी, ही पण मला शुभमनेच घेतली, ह्याची पण प्राइस माहीत नाही.
आता तुम्हाला राहिले लग्नातली साडी दाखवायची आणि रोहितने मला फर्स्ट टाइम घेतलेली.
ती एक साडी, तर ती पण साडी आत्ता माझ्याजवळ नाही आहे, पण मी आणली ना की नक्की दावीन आणि लवकरच.
आणि आता ह्या दोन राहिल्या साड्या. तर ही रोहितने लग्नानंतर नाही ना पहिल्यांदा, पहिल्यांदा म्हणजे लग्नाला एक एक का दोन महिने झाले ना तेव्हा घेतलेली साडी, ती पण मला आवडलेली. मी म्हटलं घे मला पाहिजेच म्हणून. आणि खाली आहे ना साडेतीनशेची का चारशे, हा सॉरी साडेचारशेचीच आहे ही पण साडी, पण एवढी खास आहे ना, ही तर सर्व मुलींनी ना नेऊन ही साडी घातलेली आहे, त्यांना खूप आवडली. माझ्या अगोदर त्यांनीच ट्राय केलेली, एकदम प्लेनच आहे पण छान आहे. आणि एवढी चापून चुपून बसते ना ही साडी. ही साडेचारशेची आहे.
आणि ही I think साडेतीन.
तीनशे का अडीचशेची आहे. अं, ही अडीचशेचीच असेल. ह्यानं हिचा ब्लाऊज शिवलाय बरं का, हा ब्लाऊज हिचा आहे. तर अं, हे आहे आणि ही पण साडी खूप छान आहे, तुम्ही बघितलं असेल माझ्या या साडीला फोटो. तर झाले आपल्या साड्या दाखव. आता फक्त लग्नातल्या साड्या राहिले दाखवायच्या. त्या साड्या मी तुम्हाला अं, कधी लग्नातली साडी आणि सॉरी लग्नातली साडी आणि जी रोहितने मला घेतली ती साडी राहिले, ती मी तुम्हाला कधीतरी दाखवेन नेक्स्ट व्लॉगमध्ये. नेक्स्ट व्लॉगमध्ये म्हणजे पण वेळ जाईल. सो चला आता भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.